नमस्कार, मी आबा शिंदे. आपण बघत आहात माझ्यासोबत J N C City News. कॅमेऱ्यावर आहे सुमेध जिरवणकर आणि क्रिएटिव्ह हेड मयूर सांगोळे. ह्या एकमेकांवर विश्वास गमावलेल्या परिस्थितीमध्ये कुठेतरी मायेचा ओलावा, माणुसकीचा ओलावा दिसावा असा प्रसंग आपण आता बघणार आहोत.
माणुसकीचा ओलावा जपणारी आणि सामाजिक बांधिलकी बांधणारी माणसं आणि त्यांची संघटना अजूनही कार्यरत आहे. निमित्त आहे रोटरी क्लबच्या वतीनं विविध आरोग्य सेवा देणाऱ्या सात संस्थांना ऑक्सिजन कॉन्सन्ट्रेटर मशीन भेट देण्यात आल्या. आरोग्य सेवा मंडळ यातील एक संस्था. या संस्थेच्या वतीने गरजू रुग्णांना पलंग, wheelchair, toilet chair, walker, walking stick अशा अनेक वस्तू विनामूल्य पुरविल्या जातात. आजपर्यंत दानधर्मातून आणि स्वखर्चातून जवळपास तीस लाख रुपयाचे साहित्य या मंडळींनी जमवलेले आहे.
एकवीस सप्टेंबर दोन हजार अठराला आपण स्थापना झाली आणि सुरुवातीला आम्हाला फक्त दोन कॉट आम्ही घेतले, दोन कॉट, दोन व्हीलचेअर, दोन असे सगळ्या दोन दोन वस्तू घेतल्या. आम्ही स्वतः सगळे आम्ही जे काही मेंबर्स आहोत सगळ्यांनी आम्ही कॉन्ट्रीब्युशन केलं. एक पंचवीस तीस हजार रुपये जमा झाले. आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल, तर दोन कॉटपासून सुरुवात झाली आणि जवळपास आता सहा वर्षे संपलेली, सातव्या वर्षात पदार्पण झालेले आहे. आता त्र्याण्णव कॉट आहेत, बाकी व्हीलचेअर एक जवळ पन्नासच्या वर आहे. त्याला लागणारं सगळं साहित्य, त्यामध्ये सक्शन मशीन आहे, नेबुलायझर आहे, त्यानंतर हे बॅक रेस्ट आहे, हे एक कमोड चेअर आहे, कमोड चेअर विथ व्हील आहे.
कमोड चेअर आहे.
हे असे सगळे पूर्ण वस्तू आपण कुठल्याही प्रकारचे चार्जेस घेत नाही, आपण फक्त डिपॉझिट घेतो, अनामत रक्कम, आणि वस्तू परत आल्यानंतर लगेच आपण परत करतो.
वॉकर आहेत, हे आहे, स्टिक्स आहेत.
राजन तारेकर जोशी म्हणून आहे, त्यांची आई शशिकला जोशी आजारी होती, अडीच वर्षी ती बेडवर होती आणि तिने इच्छा व्यक्त केली किंवा मला त्या लोकांना भेटायचे ज्यांनी मला ही मदत केली. मग आम्ही गेलो तिथे, आम्ही चार पाच लोक गेलो तिथे आणि त्यांनी गेल्याबरोबर अडीच लाखाचा चेक दिला.
ही सगळी प्रॉपर्टी किती असेल तुमच्या?
आता ही जवळपास वीस
वीस लाखाची
इन इन टर्म्स
वीस लाख आहे,
वीस लाखाची
वीस लाख.
म्हणजे काही वस्तू डोनेशन मध्ये आल्या.
हा.
आता जसं ह्यांनी देत आहेत, जसं आता ही मशीन दिली तसं आम्हाला कॉट पण डोनेशन मध्ये आले. बरेचसे लोक स्वतः कमोड चेअर देतात. एक एक हे बसवेश्वर जयंतीच्या त्या दिवशी आम्हाला तिथे आकाशवाणीचे एक कार्यक्रम झाला, त्यांनी आम्हाला व्हीलचेअर डोनेट केले. तर त्यांनी आम्हाला आमची संस्था निवड केली किंवा हे चांगली म्हणून.
अभिमान वाटतो साहेब सांगायला की ऑडिटर आहेत मॅडम, त्यांना एक संस्था बंद पडली, त्यांनी सांगितलं की आमच्याकडे दहा लाख रुपये कोणती संस्था सुचवा म्हणे, आमच्या संस्थेचं नाव सुचवा.
पैसे घेत नाही ना, त्याच्यामुळे लोकांना खूप त्याचं कौतुक वाटतं आणि मग स्वतःहून डोनेशन देतात. ते म्हणजे आम्हाला लोक तर म्हणतात की ह्याच्यातूनच तुम्ही घेऊन टाका, पण आम्ही तसं करत नाही.
स्वतःहून देतात. आम्ही मागत नाही, मागत नाही आम्ही डोनेशन.
आम्ही जेवढे अमाऊंट घेतली तेवढी त्यांना चेकने रिफंड करतो आणि मगच घेतो.
काय या वयात आपण काय मागणार?
तेच.
गरजू रुग्णांकडून अनामत रक्कम घेऊन हे साहित्य मोफत दिले जाते. वापर झाल्यानंतर हे साहित्य परतही केले की अनामत रक्कम वापस केली जाते.
वीस देशामध्ये हा
आणि एकशे एकोणीस वर्ष जुना आहे. आणि आजचा दिवस फार महत्त्वाचा आहे, कारण हा जो क्लब चालू केला होता पॉल हॅरिस अमेरिकाच्या माणसानी, त्याचा आज वाढदिवस आहे. आमचं मेन उद्देश आहे की पूर्ण जगातून पोलिओ नाहीसा करायचा, जगातून पोलिओ नाहीसा करायचं विडा आम्ही उचललेला आहे आणि नाईन्टी नाईन पर्सेंट आम्ही सक्सेस झालो आहे.
बघितलं मित्र की त्या महाप्रदूषित पाण्यामध्ये, त्या कुंभामध्ये डुबकी मारल्यामुळे ईश्वर सेवा होते की नाही माहित नाही किंवा किती पुण्यप्राप्ती होते हेही माहित नाही. मात्र रुग्ण सेवा हीच ईश्वर सेवा मानणाऱ्यांना या रुग्णांची सेवा करून त्यातनं त्यांना ईश्वर भेटत असावा हे यांच्या कार्यातून आपल्याला दिसून आलं असेल. रोटरॅक्ट क्लब आणि रुग्णसेवा मंडळ यांनी हे जे कार्य चालू ठेवलेलं आहे त्या कार्याला खरोखर सलाम, खूप खूप शुभेच्छा. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा आणि जर आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. त्याचप्रमाणे असेच नवनवीन व्हिडिओ प्राधान्यानं बघायला मिळावे म्हणून आमचं चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. तोपर्यंत काळजी घ्या. नमस्कार.